shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार 18 डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात. सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार 18 डिसेंबर 2024 रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. त्यानुसार chaturthi तिथी 18 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी 18 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर ही एक वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडीही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय कोणी करायचा, तर हा उपाय जो आहे तो घरातल्या लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक जणाने आवर्जून करायचा आहे. गणेश पुराणातील पौराणिक कथेनुसार गणपती लहान असताना त्यांनी सिंदूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यानंतर गणपतीने त्याचे रक्त अंगावर लावले. यामुळे गणपतीला लाल शेंदूर अतिशय प्रिय असे मानले जाते. स्नानानंतर गणपतीला लाल सिंदूर अर्पण केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरात सुख समृद्धी नांदते. गणपतीच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण केल्याने शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. सिंदूर अर्पण केल्याने लवकर लग्नाचे मनोकामना पूर्ण होते. ज्या जोडपांना मूल होत नाही त्यांना हुशार आणि निरोगी मुलं होण्याचं वरदान मिळतं. महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडण्यापूर्वी गणपतीला सिंदूर अर्पण केल्याने शुभवार्ता मिळते. नोकरीच्या मुलाखतीत आणि परीक्षांमध्ये जातानाही श्री गणेशाला सिंदूर अर्पण करणे खूपच शुभ मानलं जातं.
आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या ज्या कपाळावर वस्तू लावायची ते म्हणजे शेंदूर. पण हा शेंदूर लावायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं शेंदूर हा घ्यायचा आहे. त्या शेंदूरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर ह्या शेंदुराने टिळा हा लावायचा. टिळा लावल्यावर आपल्याला त्यावर 5 अखंड अक्षदा ज्या आहेत त्या चिकटवायच्या. चिकटवताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्यानंतर लगेचच आपल्याला त्या शेंदुराने आपल्या कपाळावर सुद्धा टिळा हा लावायचा आहे. जेव्हा आपण असा शेंदुराचा टिळा गणपती बाप्पांच्या कपाळावर लावतो तसेच आपल्या मनातली इच्छा बोलतो तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. घरातल्या प्रत्येक सदस्याला आवर्जून गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर हा लावायला लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छासुद्धा व्यक्त करायला लावायची आहे. असा हा शेंदुराचा टिळा गणपती बाप्पांच्या कपाळावर लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही गणपती बाप्पा पूर्ण करतात. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तसेच आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.